नमस्कार, आजच्या रेसिपीसाठी मी एक कप साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यातले एक्स्ट्रा पाणी निथळून घ्या व एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्या. एक कप साबुदाणा घेतला आहे, त्याच्यात दोन कप म्हणजे दुप्पट दूध घालून त्याला कमीत कमी अर्धा तास झाकून ठेवून भिजत ठेवायचा आहे. ह्या रेसिपी करतात रात्रभर किंवा खूप वेळ साबुदाणा भिजण्याची आवश्यकता नाही. अर्धा तास भिजवलं तरी रेसिपी छान तयार होते. तीस मिनिटांनंतर तुम्ही बघा साबुदाणा छान फुगला आहे. आता एकीकडे गॅसवरती एक मोठी कढई किंवा पॅन ठेवायचे, त्यात एक चमचा पाणी घालून घ्या आणि नंतर सातशे पन्नास मिलीलीटर म्हणजे तीन पाव दूध घालून घ्या. दूध घालण्याआधी कढाईमध्ये पाणी घातल्याने दुधाचे पदार्थ खाली चिकटणार नाही, म्हणून ही प्रोसेस नक्की फॉलो करा. आता दुधाला चार ते पाच मिनिट उकळी आणून घ्यायची आहे. दुधाला छान उकळी आली की त्याच्यामध्ये आपण जो साबुदाणा भिजवून ठेवलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम लो करून आठ ते दहा मिनिट साबुदाणा मऊ शिजवून घ्या. आठ ते दहा मिनिटानंतर तुम्ही बघा आपल्या पदार्थ छान घट्ट झाला आहे. या पदार्थाला छान रिचनेस देण्यासाठी आता इथे दोनशे ग्रॅम मिल्कमेड किंवा कंडेन्स्ड मिल्क घालून घ्या. ह्या पदार्थामध्ये वेगळी साखर किंवा गूळ घालण्याची आवश्यकता नाही. हे मिल्कमेड मी घरी बनवले आहे. मिल्कमेड घरी कसं बनवायचे याची रेसिपी हवी असल्यास कमेंट करा, मी तुम्हाला रेसिपी सांगते. या पदार्थाला फ्लेवर देण्यासाठी एक चमचा जायफळ किंवा वेलची पूड घालून घ्या. अज आठ ते दहा मिनिट शिजत ठेवा. जोपर्यंत आपला पदार्थ तयार होत आहे तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे, तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा व काहीतरी कमेंट करा, मला मोटिवेशन मिळेल. तसंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आठ ते दहा मिनिटानंतर साबुदाणा एकदम छान मऊ झाला आहे. आता आपला पदार्थ तयार झालेला आहे. त्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स स्लाइस किंवा बारीक करून घालून घ्या. तशी झटपट साबुदाण्याचे पुडिंग किंवा रॉयल खीर तयार झाली आहे. जसा जसा हा पदार्थ थंड होईल तो घट्ट होत जाईल. हा पदार्थ असेच गरम गरम खाऊ शकतात किंवा छोट्या छोट्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून थंड करून डेझर्ट सारखे खाऊ शकता. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.